क्रमांक 6. शब्दांच्या शस्त्रांनी ज्यांनी विषमतेची भिंत फोडली, समतेच्या प्रकाशाने ज्यांनी शोषितांची रात्र उजळली, त्या क्रांतीसूर्यांच्या विचारांना आणि भारतीय संविधानाला मी प्रथम वंदन करते. सन्माननीय परीक्षक आणि येथे उपस्थित असलेले माझे विचारवंत युवा मित्र, आज मी सामाजिक न्याय आणि भारतीय संविधान या विषयावर माझे विचार मांडणार आहे. मित्रांनो, जेव्हा आपण सामाजिक न्याय म्हणतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय येते? कोर्टाची पायरी की वकिलाचा काळा कोट? हो ना? खरं तर सामाजिक न्याय म्हणजे समाजातल्या शेवटच्या रांगेत बसलेल्या माणसाला त्याला न्याय मिळतोय की नाही हे पाहणारी नजर. आता हा सामाजिक न्याय हा काही आकाशातून पडलेला चमत्कार नाही, तो एका प्रदीर्घ संघर्षाची फलश्रुती आहे. आणि हा संघर्ष सुरू झाला होता महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या घरापासून. ज्या काळात स्त्रीने शिकणे पाप मानले जात होते त्या काळात अंगावर शेण, दगडांचे मारे सोसून सावित्रीबाईंनी ज्ञानाची शाळा सुरू केली. हा केवळ शिक्षणाचा श्रीगणेश नव्हता, तर तो या देशातील सामाजिक न्यायाचा पहिला बंडखोर हुंकार होता. पुढच्या काळात राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या कोल्हापूरच्या गादीवरून आरक्षणाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि त्याद्वारे वंचितांच्या हाताने खऱ्या हस्तात सत्तेची चावी दिली. आणि हाच वारसा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हाती आला तेव्हा त्यांनी याचे रूपांतर जगातील सर्वात श्रेष्ठ अशा भारतीय संविधानात केले. मित्रांनो, जेव्हा आपण सामाजिक न्याय म्हणतो तेव्हा तो केवळ जातीपुरता मर्यादित नसतो. सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेली क्रांती स्त्रीला पुरुषाच्या बरोबरीचे न्याय मिळवून देण्यासाठी होती. आज आपल्याला आपले संविधान कलम 15 द्वारे लिंगभेदाला नाकारते, पण आजही काचेच्या छताखाली स्त्रियांना संघर्ष हा करावाच लागतो. जागतिक लिंगभेद निर्देशांक 2024 नुसार भारत 129व्या स्थानावर आहे. सावित्रीबाईंनी स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली करून दिली, तरीही पुरुष साक्षरता 84% आणि स्त्री साक्षरता 71.5% ही तफावत का? सामाजिक न्याय तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा रात्री 12 वाजता एखादी स्त्री एकटी निर्भयपणे रस्त्यावरून चालू शकेल आणि जेव्हा निर्णय प्रक्रियेत सुद्धा स्त्रियांचा सहभाग केवळ नावापुरता नसेल तर तो अधिकाराचा असेल. आपल्या संविधानाची सुरुवात होते आम्ही भारताचे लोक या शब्दाने. यात मी नाही, यात तू नाही, यात फक्त आम्ही आहोत. आपल्या संविधानाने आपल्याला कलम 14 ते 18 द्वारे समतेचा अधिकार दिला, अस्पृश्यता नष्ट केली. पण कायदा बदलला तरी मानसिकता बदलली.
का? आज आपण दिवसातील 24 तासातून 18 तास इंटरनेटवर असतो, पण आजही जेव्हा आपण सोशल मीडियावर जातीच्या नावाने शेरेबाजी करतो तेव्हा आपले संविधान रडत असेल. सामाजिक न्याय म्हणजे केवळ संविधानातील कलमे वाचणे नाही, तर ती कलमे आपल्या आचरणातून जपणे होय. आजच्या पिढीमध्ये आरक्षणावरून अनेकदा वाद होतात, पण मित्रांनो, जर एका शर्यतीत एका खेळाडूला पाठीवर 50 किलोचे ओझे देऊन धावायला लावले आणि दुसऱ्याला मोकळे धावायला लावले तर ती शर्यत न्याय्य म्हणता येईल का? नाही ना. मग ज्यांना हजारो वर्षे शोषणाच्या ओझ्याखाली दाबले गेले त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी दिलेली संधी म्हणजेच आरक्षण. ही सवलत नाही, तर तो या देशातील प्रत्येक घटकाचा सत्तेतील वाटा आहे. आज आपण 21व्या शतकात आहोत, पण आज एक नवी विषमता जन्माला आली आहे, डिजिटल विषमता. ज्याच्याकडे लॅपटॉप, हायस्पीड इंटरनेट आहे तो जग जिंकतो आणि ज्याच्याकडे साधी वीजही नाही असा खेड्यातील तरुण स्पर्धेतून बाहेर पडतो. जोपर्यंत तंत्रज्ञानाचा आणि संधीचा फायदा गडचिरोलीच्या जंगलात बसलेल्या शेवटच्या आदिवासी मुलापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत संविधानातील सामाजिक न्याय केवळ कागदावरच राहील. मग तरुण म्हणून आपली जबाबदारी काय? केवळ संविधानाचे फोटो व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवणे म्हणजे संविधान प्रेम नाही. माणसाला माणूस म्हणून जगू देणारा विचार म्हणजे संविधान आणि माणसाने माणसाच्या कामी येणे म्हणजे सामाजिक न्याय. जेव्हा तुम्ही कोणाची जात न विचारता त्याच्याशी मैत्री करता, जेव्हा तुम्ही स्त्री पुरुष समानतेचा आदर करता, ती आचरणात आणता, जेव्हा तुम्ही अन्यायाविरुद्ध उभे राहता तेव्हाच तुम्ही या विचाराचे खऱ्या अर्थाने पाळीत होता. शेवटी इतकेच म्हणेन, संविधान हे वकिलांचे नंदनवन असू नये, तर ते गरिबांचे कवच असावे. या देशात जोपर्यंत माणूस म्हणून माणसाची किंमत होत नाही तोपर्यंत हा लढा संपणार नाही. म्हणूनच संविधानाची मूल्ये जपूया, मानवतेची मशाल पेटवूया, फुले, शाहू, आंबेडकरांच्या स्वप्नातील एक नवा भारत घडवूया, एक नवा भारत घडवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.